चला
झाली की आता, चला की आता. करा की माघारी.
चला की तिकडे.
पुढे किती सुंदर झालेले आहे.
तू बनवली ना?
हा.
तिथं मागे तर जा की तू.
काय चाललं?
त्याला सुत्रेच झाली दोन चार किलोची.
नाही ना, एवढंच लागते. वार नाही फक्त म्हणून.
तिकडं असा तिरपा जा की मग, तिकडे जा तिकडं. प्रेक्षक बसले ते का तिकडं मंदिराकडं.
होय?
बाई, आम्ही उलट काम करतो. अबे.
ए चल, ए वावड्या की की वावड्या.
सगळ्यात मोठी वावडी आहे.
ती मागाचा बोंडा कुठे आहे? नमस्कार मित्रांनो, आता वाजलेत पाच. मला यायला इथं उशीर झालेला आहे. माझ्यासोबत आहे सिद्धू. वावडीचं मंगळसूत्र त्यांनीच केलेलं आहे. आज माझ्या आग्रहास्तव त्यांनी वावडी उडवायला आणलेले आहे. वारं खूप कमी आहे, पण तरी तो आता पतंग सॉरी वावडी उडवण्याचा प्रयत्न करतोय. हिसायना आमची आली नागपंचमी. हाय करा सगळी.
हाय.
हाय हाय नाही, असं हाय करा.
हाय.
कधी उडायची आपली पतंग सिद्धू वावडी?
आता वार तर खूप कमी आहे आपल्यासाठी. आता प्रयत्न तर खूप चालू आहेत. बघूयात आता काय होतंय काय नाही.
का उशीर व्हायला लागलाय?
वार कमी असल्यामुळे जरा.
नाण्या काय झालंय वावडीला तुझ्या?
काय माहित आता, माझे तर कुठं वावडी पण नाही.
तुझी नाही वय?
हा, शुद्धताच आहे.
शिजुदादाची आहे वय?
हा.
इथं शिजुदादा
तरी बघू शकताय हे किती लांब का मुलगा आहे.
किती लांब काय ते मुलगा?
अं, दोन फीटचा असेल.
दोन फीटचा आहे का?
हा, दोन तीन फीटचा, मी एक फीटचा, हे चार फीटचा, हे पाच फूटचा,
दोन फीट दोन फीट.
हॅलो,
हे राव सोडून द्यायचं.
सांगितलं का तसं त्याला?
हे आमचा बबले अटक.
किती
हाती काही का
कुठे गेला? तर बघू शकता आमचं निसर्ग गाव.
काय म्हणलं मग?
तिथं कुठं बघितलं तर असलं का असलंच क्वालिटी, एकदम क्वालिटी.
बघा कसली बाबळी हा सी क्वालिटी मध्ये हा काय
मार्केट मध्ये गेला गेला का पाच ते दोनशे रुपयाला भेटतं.
चालतंय चालतंय, असू दे.
इथं फुकट भेटतं.
हा हे तर फुकट गोबर
तर बघू शकता ऑनलाईन तीनशे रुपयाला असं भेटतं.
काय भेटतंय?
ऑनलाईन ला ही
आता तुम्ही तिकडे झूम
शेपूट का?
तीनशे रुपयाला हो का?
करा.
ह्याचं नाव माहित नाही पण हाय शेपूट ते
ए बोंड्या, हॅलो.
तर बघू शकता शिवपूट आमचा.
असला की फुकटच आहे. शेपूट कसला भारी आमचा इथला बा.
वावडीला असं नाही की चालत पण.
वावडी तर नाही चालला आमचं
तर आम्ही वावडीला काट्या लागलाय.
होक वावडी, ए होक, ए होक निघाला का त्या.
अरे कसलं भारी.
तर तुम्ही बघू शकता किती मोठी वावडी आहे.
अरे वावडी कशात पाणी फेकून दिली का ह्यांनी?
ए कालवा कर नका, थांबा जरा.
प्रेक्षक थांबले तर लवकर हवेत गेले पाहिजे वावडी.
हं?
नागपंचमीचा धिंगाणा झाला पाहिजे. हे तर मी साऊंड सिस्टम लावायला पाहिजे इंदापुरात तुला सांगतो
लावली होती की
लावली होती की तुम्ही लाव
प्रत्येक टेरेसवर.
रात्री लावली, रात्री यायला पाहिजे होतं,
यायला पाहिजे होतं.
गेली रे गेली.
तर मित्रांनो बघू शकता आमचं.
पडली पडली.
तर बघा गेली आहे वावडी.
बघा तुम्ही, मुलांचा प्रयत्न सक्सेस झालेला. ए वर वर
इकडं झाडात गेलं.
पकड. वावडीला वाऱ्याचा वेग द्यायला बघा किती लांब गेलाय. चल सिद्धू, अशी उडावते तो का पतंग बघू आपण.
वारच नाही, वारच नाही.
काय ती वावडी वावडी किती फुटाचे? पाच फूट आहे का?
पंधरा फूट आहे ती, आठ फूट आहे, आठ फूट.
सरळ कर की.
म्हणजे माझ्या दात लागले.
मस्त बनवले पण हा,
हो मला घेऊन जा, जाऊ मी तू.
तुम्ही तिघांनी बनवली ना?
शिफ्ट जरा एकांची.
ओम आणि ही कांच्या
कांच्या
ए जाके
आणि ही नील, भारी बनवली हा.
भावांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुढं पुढं आधी आपण वावडी उडवायचा आनंद घेऊ.
चला
ए जा,
चला
ए जा जा
ए सोड.
थांबा की वार येऊ दे की थांबा.
वावडे आणले का? वावडा आणलाय तुम्ही,
वावडा आणलाय
ए वार येऊ दे गप, वार येऊ दे थांब.
लयच मोठी केली रा.
कसं होतोय
मागाशी आणाय पाहिजे होती रे.
तर
काय नाही, वारच नाही.
मला का थांब ना, पतंग एक तर मला कुठे ठेवत कळलं ना.
तुम्ही असंच थांबा आता.
थांबाय वारा येऊ दे,
सोड म्हणाव,
सोड
काय पण असतोय लागा.
दोरा.
आणि हो काही फुलं.
नाही लागा वार
हे उडव की हा.
गेली. ए पळ, गावली गावली. मित्रांनो, नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. या सणामध्ये नागाचे चित्र, मूर्ती किंवा मातीचे नाग घेऊन त्यांना दूध, हळद, कुंकू, फुलं वाहून पूजा केली जाते. काही ठिकाणी सर्पाच्या बिळात म्हणजे वारुळात दूध ओतले जाते. ही प्रथा आता वैज्ञानिकदृष्ट्या टाळावी असे म्हटले जाते. काही ठिकाणी नागदेवतेच्या रक्षणासाठी स्त्रिया अंगाला राख लावतात. या दिवशी अनेक भक्त उपवास करतात. गाणी आणि ओवी याशिवाय नागपंचमीच्या ओव्या ह्या अपूर्ण आहेत.
मित्रांनो, महाभारत महाकाव्यात आस्तिक ऋषी राजा जनमेजयाला यज्ञ करण्यापासून रोखतात आणि अखेर सर्पवंशाचा नाश करतात. हे यज्ञ जनमेजयाने त्यांचे वडील परीक्षित यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी केलेले होते, ज्यांना सापांचा राजा तक्षकाने मारले होते. ज्या दिवशी यज्ञ थांबवण्यात आला तो दिवस श्रावण महिन्यातील शुक्ल पक्ष पंचमीच्या दिवशी होता. या यज्ञादरम्यान संपूर्ण महाभारत प्रथम ऋषी वैशंपायन यांनी कथन केले होते. तेव्हापासून दिवस तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सोड म्हणा, सोड. अरे शेपूट शेपूट, थांब थांब, शेपूट गुतलाय. त्याला शेपूट धरायला सांगितलं नाही होय तू. उचल उचल. काय का ओम, सोड. ए, चल शिवम, कुठे आहे दोरा? अरे मंगळसूत्र नाही केलं. चला चला लवकर वावडी घेऊन शेपूट आणि आता चल.
पळायचंय वय.
कुठे जायचं?
मॅरेथॉन रेस मध्ये बरोबर तिकडचं टोका.
त्या टोकावर जायचं.
हा.
आणि वावडी
बावडे लोक तिथे तुम्ही बघू शकता.
इकडे बघू शकतो का? सोडायची कुठे वावडी?
अशी वरण.
वरनं, डोक्याच्या वरनं, कॅनलच्या वरनं तिकडे वर सोडायची.
हम्म, चॅनलच्या वरण येतो. हा.
होक बुंडा कसा घेतोय. होक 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 हवा. हा यावंच लागतंय म्हणावं. तोडती का म्हणावं वावडी? तोडती. गुत्ती गुत्ती. होक शेपूट गुतलाय. होक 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 आली, गेली हवेत. ए सोड थोडा अजून. एवढं नाही ताण याला, हाताला घासाय पाहिजे.
वावडीचा आला पाहिजे ना आमच्या.
वावडीच काढली मगाच्या ना, आमचा काढ.
मारते का तान?
हा हा ताण नाही काय.
वार नाही हो त्याच्यामुळे नाही तान. बस का?
चला, वावडी उडून झालेली आहे मित्रांनो. आता वेळ खूप झालेली आहे, वातावरण शांत झालंय, सगळं दिवस मावळलेला आहे.
आम्ही आता नेत आहे.
तुम्ही बघा सूर्य दिसेना असा झालाय. त्यामुळे आता आम्ही वावडी खाली घेतलेली आहे. सगळी सायना आता आपापल्या घरी जाणार आहे. आम्ही पण आता घरी जाणार आहे.
तर तुम्ही बघू शकताय ती भैय्या गाडी चालवत आहे.
वावडीचा शेपूट बघा, किती किलो आणला होता का ते? तीन किलो काते आहे, तीन किलो.
असं तीन चार किलो.
वावडीचे निर्माते.
बघा मग
कितीला विकली तुम्ही वावडी करून?
वावडे दोनशे तीनशे रुपयाला एक एक वावडे.
दोन तीनशे रुपयाला. नागपंचमीचा तुम्ही चांगलाच बिझनेस चालू केला.
क्वालिटी बघू शकता.
हा.
एक रुपयाला विकले.
क्वालिटी पण चांगली आहे, डिझाईन मस्त आहे.
क्वांटिटी पण एकच.
क्वांटिटी नसती ह्याच्यात, क्वालिटी असते, क्वालिटी.
लाल आहे.
नागपंचमी जोरात केली हा.
हा.
आता इथला पण दोरा असते.
चला.